वांझ मुलीची दुःखद कहाणी, हृदयस्पर्शी कथा नक्की ऐका आणि कथा आवडली तर लाईक शेअर जरूर करा. वांझ लागतो ना हा शब्द, तोडतो कुठेतरी आत, असंच काहीतरी करून जातो की परत उभारी घेणं कदाचित शक्यच होत नाही. दोन अक्षरं एका अनुस्वराला घेऊन दिमाखात समोर येतात. एक असह्य स्त्रीच्या तिच्या भावना, तिच्या संवेदना यांच्यावर जोरदार वार करतो, तोही एका फटक्यातच. मागचा पुढचा विचार न करता तिला काय वाटेल, तिच्या मनाला लागेल का, तिला नकोय का मातृत्व, तिला नकोय का एका इवल्याशा शरीराची ऊब, तिला वाटत नसेल का की आपलाही पान्हा फुटावा, नाजूकशी पावलं घरभर चालावी. पण तिच्या वाटण्याचा विचार इथे कोणच करत नाही. करतो का कोण? नाही ना. ती दिसली की पटकन हा शब्द येतो. कुणी कुणाच्या कानात, तर कुणी तिला मुद्दाम ऐकू येईल असं, तर कुणी कहर करतो, टोमणा मारतो, तिच्या आधीच जखमी मनावर पुन्हा शब्दांची जखम करतो. मग ती बळावत राहते, नासूर बनते, सतत तिला त्या शब्दाची आठवण देत राहते. रेशू अशीच होती, हळवी होती. आधीच ती कमी बोलत असायची, अशी डोळ्यात पाणी आणायची. अगदी मी पाहिलंय तिला रडताना, लपून लपून रडायची, ओला झालेला पदरही लपवायची. ती कुणाच्याही कसल्याच कार्यक्रमाला जायची नाही. कुणाचं बारसं असो, कुणाचं ओटी भरणं असो, कुणाची सत्यनारायणाची पूजा की कुणाचं लग्न, नाही जायची ती कधी. लोकांच्या विचित्र नजरा टोचतात म्हणायची. प्रत्येकजण तुटून पडतं, काय गं अजून काहीच नाही का? अगं कुठं देवाबिवाचं तरी बघायचं, चांगल्या डॉक्टरांकडे तरी जायचं, की आपलं पैसा पैसाच करून बघताय. हे वांजोटं पण हे वांजोटं पण फार बेकार असतं. बाईला असला ऐकून रेशूचा श्वास गुदमरायचा. त्यापेक्षा घरी थांबलेलं बरं म्हणायची. परवा शेजारच्या काकूंकडे त्यांच्या वहिनींची सून आली होती. ती गोंडस बाळ घेऊन रेशूही तिथे गेली होती. तर काकूंनी तिची ओळख कशी करून द्यावी, तर म्हणाल्या, ही रेशू, अकरा वर्ष झाली लग्नाला, पण अजून काहीच नाही. वांजोट पण नशिबी आले पोरीच्या. रेशूला कुणीतरी बेसावध असताना दगड मारल्यासारखं वाटून गेलं. हल्ली कुठेच जात नाही ती. दिवसभर खोलीत अंधार करून पडून असते. कुणाशीही मनमोकळेपणाने बोलत नाही. बाबांची फार आठवण येते तिला. एका शब्दानेही रेशूला न दुखावणारे आणि तिला कसल्याच गोष्टीची दुःख होणार नाही याची काळजी घेणारे तिचे बाबा हल्ली रेशूला फार फार आठवतात.
तिला बोलावंसं वाटत तिला बोलावंसं वाटतं त्यांच्याशी, भेटावंसं वाटतं त्यांना, पण टाळते जीवावर दगड ठेवून. ओठांवर आलेला शब्दही मागे फिरवते. बाबांचा आधार होता तिला. पण रेशूला वाटायचं त्यांची आजोबा होण्याची इच्छा ती पूर्ण करू शकत नाही. त्यांना रेशूच्या बाळाला खांद्यावर बसवून गावातल्या वाण्याकडं मोठं चॉकलेट घ्यायचं असं म्हणायचे. गेल्या चार वर्षापासून बाबा तिच्या घरी येत नाहीत. तिच्या घरचे त्यांच्यासमोर तिला वांझ म्हणाले आणि असं असलं सोंग आमच्या पदरात जाणून बुजून बांधलत म्हणायचे. तिच्या बाबांना सहन व्हायचं नाही. तिला स्वतःच्या समोर रडताना पाहून काळजात तुट काळज देखील तुटायचं. आणि पण हल्ली रेशूनं बाबांच्या समोर अजिबात रडायचं नाही असं ठरवलं होतं. फायदा तर काहीच नव्हता या ठरवण्याचा, पण कारण बाबा पण कारण बाबा तिच्या घरी परत येणार नाहीत हे तिला मनोमन माहीत होतं. स्त्रीचं मन शेवटपर्यंत आशा सोडत नाही, खरंच सोडत नाही. आणि का सोडावी तिने? ती आशा एकच अशी गोष्ट आहे की जी स्त्रीचं मन बांधून ठेवते. तशीच आणखी एक आशा रेशूला होती. कधीतरी तिच्या ओटीत देव लहानसं बाळ देईल. तिच्या मांडीवर छोटंसं शरीर ममतेच्या भावनेला बिलगवून विसावेल. त्याचा हलकासा ओझरता स्पर्श तिला सुखाचा अच्युत शिखर गाठण्यात इथपर्यंत आनंद देईल. पण केव्हा केव्हा होणार असं? रेशू आता सगळ्याच गोष्टींनी त्रासून गेली होती. प्रत्येक महिन्यात होणाऱ्या दवाखान्याच्या वाऱ्या तिला असह्य होऊ लागल्या. म पण मुकुंदाकडे बघून ती हे सारं करायची. तिच्याहीपेक्षा बाळासाठी मुकुंदचा जीव जास्त आसुसलेला होता. त्याच्या तिच्याकड तिच्याकडनं असणाऱ्या अपेक्षाच तिला उपचारांसाठी बळ द्यायच्या. पण याच अपेक्षा कधीकधी रेशूला ओझ्यासारख्या देखील वाटायच्या. त्या ओझ्याखाली रेशू दबली जायची. मग प्रत्येक महिन्यात प्रेग्नन्सीचा निगेटिव्ह येणारा रिपोर्ट तिला त्या अपेक्षांचं पाणी झाल्याचं जाणवून द्यायचं. स्वतःला दोष देत बसायची. दोष दोघातही नसताना तब्बल अकरा वर्षापासून बाळाची वाट पाहणारे मुकुंद आणि रेशू कुठल्या पापाचं फळ भोगतायत असं म्हणून वर्ष, महिने आणि ओघाओघाने येणारे दिवसही घालवायचे. रेशूला अजूनही आशा होतीच. रेशूलाच काय, पण मुकुंदलाही आशा होती. पण अपेक्षा, ह्या अपेक्षांनी रेशूची मान अडकवून टाकली होती. श्वास घेताना आते आणि घेतलेला सोडतानाही त्यात रेशूला सुखाचा प्राणवायू मिळायचाच नाही. हा वायू सुद्धा तिच्याकडनं कसली तरी अपेक्षाच ठेवून आहे असं तिला वाटायचं.
याहीपेक्षा वेगळी परिस्थिती रेशूच्या सासूची होती. रेशूचा स्वभाव मुळातच हळवा आणि सुंदर होता. तिच्या स्वभावगुणांनी तीन घरातील नाती छान जपली होती. मुकुंदच्या प्रेमानं तिला नात्यात गुंतायला सहज मदत केली. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस गेल्यावर तिच्यापासून तिच्या सासूनं तिच्यामागे बाळाचा हट्ट धरला. मुकुंदला आणि तिलाही वाटू लागलं की आता घरात छोटासा पाहुणा यावा म्हणून. पण प्रत्येक गोष्टीला वेळ हवाच असतो. वर्षभर वाट पाहिल्यानंतर त्यांनी डॉक्टरी उपचार सुरू केले. त्यातही वाटच पाहायला लागली. प्रत्येक महिन्याचे अठ्ठावीस दिवस उलटले की तिच्या सासूचं तिला सारखं विचारणं, प्रत्येक ठिकाणच्या देवांना भरमसाठ नवस करणं, बाळासाठी हे करेन ते करेन, आंगडी टोपडी, बरंच आणि बरंच काही. रेशू कावरी बावरी होऊन जायची. तिला वाटायचं केवढी ही स्त्री, केवढी ही स्वप्न आणि त्या स्वप्नात वावरण्याची, ती अनुभवण्याची स्वप्न बघणारी ही माणसं. नवीन काहीच नाही. बहुतेक घरोघरी जिथे स्त्रीला मूल होत नाही तिथे हे आणि हेच चालू असतं. कुठे तिला प्रेमाच्या बंधनात ठेवून अपेक्षांच्या गोंड अपेक्षांच्या गोड शब्दांनी मारलं जातं, तर कुठे तिला वांझ यासारख्या शब्दांनी टोचलं जातं. रेशूला आशा तर होती, पण शेवटी माणूस माणूसच ती. घरातल्यांच्या ह्याच अपेक्षांनी आणि बाहेरच्यांच्या असल्या शब्दांनी तुटत चालली होती ती. कुणीतरी कुणीतरी मग दत्तक घ्यायला असा सल्ला दिला. त्यावर मुकुंद नाराज झाला. सासूबाई म्हणाल्या, दुसऱ्याच्या कुलाच्या ज्योतीने आपलं घर उजळायची काय गरज? मग मग ह्यावर उपायही त्याच लोकांनी सुचवला. मुकुंदचं दुसरं लग्न. मुकुंदचं रेशूवर स्वतःपेक्षाही जास्त प्रेम होतं. दुसऱ्या लग्नाचा विचार करणंही मुकुंदला विश्वासघात केल्यासारखं वाटायचं. ते शक्यच नव्हतं. पण कुणी रेशूला विचारलं विचारलं का? तिला काय हवं होतं नक्की? माणूस जेव्हा रोज रोज अंधारात चालू लागतो तेव्हा तो उजेडातनं चालायचाच विसरून जातो. रेशूचं अगदी तसंच झालं होतं. हिरमसून गेली होती रेशू. रोज नव्या दिवसाकडनं आप आपलं एकच मागणं मागायची. येणारा प्रत्येक दिवस तिच्यासाठी आशा बनून यायचा. पण हल्ली असं काहीच घडत नसल्यासारखं वाटू लागलं होतं. हसती खेळती रेशू, सतत बडबडणारी रेशू कुठेतरी हरवली होती. ती कुठे हरवली होती हे तिच्या घरातल्या आणि आजूबाजूच्या सगळ्याच लोकांना माहीत होतं. पण पण तिला यातून बाहेर कोण काढणार? कुणाचा आधार तिला मिळणार? मातृत्वाच्या सुखासाठी तिचा जीव इतरांपेक्षाही कितीतरी पटीनं झुरतोय हे लोकांना काय कळणार? दत्तक मूल म्हणजे मुकुंदला दुसऱ्या कोणीतरी निच निपजलेलं मूल.
असं वाटत होतं. तर सासूला स्वतःच्या खानदानाचं नाव लागणारा, स्वतःच्या खानदानातच जन्म घेणारा मूल हवं होतं. यात कुठेतरी रेशूची होणारी घुसमट ही कुणाच्याही लक्षात येत नव्हती. प्रत्येक स्त्रीला आई होणं म्हणजे स्त्री जन्माचं सार्थक होणं. तिच्या स्त्रीत्वाला मातृत्वाची देवान दिलेली अनमोल भेट आहे. पण ही जी देवाने दिलेली अनमोल भेट, पण ही भेट प्रत्येक स्त्रीच्या नशिबात असतेच असं नाही. मग जिला आई होता येत नाही त्या स्त्रीचं स्त्रीत्व इतकं कमी का लेखलं जातं? वांझ, निपुत्रिक अशा शब्दांनी अशा शब्दांची टोचणी का दिली जाते? का त्यावेळी तिच्या मनातल्या स्त्रीमनाला समजून घेतलं जात नाही? बाळाच्या जन्मासाठी स्त्री जेवढी जबाबदार तेवढाच पुरुषही असतो. तसंच दुःख दोघांचंही सारखंच असतं. बाबा अशी हाक ऐकायला मुकुंदचेही कान तरसले होते. पण त्याच्या मनातली ही दत्तक मुलाबद्दलची कडी काही केल्या निघत नव्हती. त्याच एका कडीचू त्याच एका कडीमुळं रेशूच्या मनाचं दार तिला इच्छा असतानाही खोलता येत नव्हतं. रेशूला फक्त बाळ हवं होतं. ते कुणी जन्माला घातलंय, का घातलंय याच्याशी तिला काही देणं घेणं नव्हतं. आई ह्या जिवंत शब्दानंच तिला आपलं सुख पदरात भरभरून घ्यायचं होतं. नाजूकशा ओठातून निघणारे बोबडे बोल ऐकून त्यांना समजून घेण्याचा निरागस प्रयत्न तिला करायचा होता. त्याला इवलेसे घास त्याला इवलेसे घास भरून त्याला इवलेसे घास भरवायचे होते. खूप सारी स्वप्न ती तीही पाहत होती. पण तिच्या स्वप्नांना एक बांध होता. मुक्तपणे बघतानाही न येणारी मुक्तपणे बघता न येणारी स्वप्न उराशी बाळगण्याचं धाडसच न म्हणायचं हवं. स्त्री कधीच वांझ नसते. तिच्या तरी तिच्यातली ममता नेहमीच जागी आणि जिवंत असते. स्वतःच्या पोटी जन्म दिला नाही म्हणून ती वांझ असणं किती हे अडाणीपणाचे विचार. तिची तळमळ कुणालाही सांगून समजण्यासारखी नसते. आभाळभर मायेनं पांघरून छोट्याशा पिलावर घालायची आस ही ममतेला असतेच. त्याच पिलावर ऊन पावसातही तग धरून राहणाऱ्या झाडासारखी सावलीही तिला धरायची असते. पण त्यासाठी तिला ते पिल्लू आपलंच हवं, आपल्याच रक्तामासाचं हवं, हा अट्टहास का आणि कशासाठी? रेशूही अशाच वातावरणात गुदमरली होती. मुकुंदच्या प्रेमाचा विळखा सोडवत नव्हता. त्याच्या अपेक्षांचं ओझं खांद्यांना पेलवण्यासारखंही झालं होतं.
पण त्या परिस्थितीत मुकुंदला समजवण्याचा प्रयत्न मात्र ती करूच शकली नाही. तिला वाटायचं, त्याच्या मनातलं त्याने मोकळेपणाने सांगितलं, त्याची इच्छा पूर्ण करू शकत नाही, मग त्याच्या भावनांचा जीव घेण्याचा अधिकार मला नाहीये. मग त्यात स्वतःच्या स्वप्नांची पंख जळून राख झाली तरी चालतील. अंधाऱ्या खोलीत स्वतःला जखडून घेणाऱ्या अशा कितीतरी रेशू आहेत. कितीतरी रेशू लोकांच्या जळजळीत शब्दांचे घाव सोसतात आणि स्वतःला वाळीत टाकून घेण्याइतपत वेळ त्यांच्यावर येते. मूल जन्माला घालण्यासाठीच मूल जन्माला घालण्यासाठीच स्त्रीचा जन्म झाला जन्म असतो, नाहीतर तिच्या स्त्री होण्याचा काहीच फायदा नाही असं समजणाऱ्या ह्या समाजाला त्या स्त्रीच्या अंतर्मनातल्या वेदना कधी कळणार? कधी तिच्याही श्वासात क तिच्या अपेक्षांची वदळ ते त्यांची चाहूल असते हे तिला वांझ म्हणणाऱ्यांनी हे तिला वांझ म्हणणाऱ्या लोकांना कसं कळणार? तिला बोलता येत नाही, पण तिच्या आसवांचा प्रत्येक थेंब आक्रोश करून सांगत असतो की मलाही आई व्हायचंय, मलाही मातृत्वासारखं देणं जपायचंय, मलाही माझ्या बाळाला जोजवायचंय, मलाही मलाही आई व्हायचंय, मलाही आई व्हायचंय. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.